तर नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर प्रो कबड्डी लीगमधील Pink Panther versus U P Yodha या मॅचचा पहिला पार्ट बघितलेला आहे आपण. तर पार्ट टू सुद्धा कंटिन्यू बघा, कारण दोघं संघांमध्ये खूपच चांगली लढत चाललेली आहे. या ठिकाणी यू पी योद्धा या संघाकडे थोडी दोन चार पॉईंट्सने लीड आहे, पण हरियाणा स्टीलर्स संघाचे एक दोन जरी रेडिंग चांगल्या पडल्या तरी ते पॉईंट बरोबरीने येऊन जातील. आतापर्यंत दोन हजार चोवीस या सत्रामध्ये प्रो कबड्डी लीगच्या जेवढ्या पण मॅचेस झालेल्या आहेत त्या मॅचेसमध्ये पॉईंट्स टेबलमध्ये हरियाणा स्टीलर्स हा प्रथम क्रमांकावर आहे. त्यामुळे हरियाणा स्टीलर्स संघाचा खेळ जो आहे एकदम संथ गतीने चाललेला आहे. तसेच तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आमचे छोटे सुद्धा मॅचचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी रिव्ह्यू घेण्यात आलेला आहे वाटतं, तुम्ही समोर बघू शकता. त्याचप्रमाणे प्रेक्षक सुद्धा या ठिकाणी डीजेच्या तालावरती खूपच आनंद घेताना दिसत आहेत. कदाचित ही रेड जी होती ही शेवटची रेड असेल.
जर्सी है मेरे पास देने के लिए, तो मैं आऊंगा आपके पास। अगर आपने शोर मचाया तो जर्सी आपके पास गया।
यूपी योद्धा संघाकडे लीड कंटिन्यू होती.
शुरू करेंगे जो मेरे दोस्त नीचे बैठे हैं इन लोगों से। हाँ जी, आवाज कहां है भाई लोग?
तर फायनली यूपी योद्धा संघ जो आहे हा विजयी झालेला आहे. तर तुम्ही समोर बघू शकता हरियाणा स्टीलर्स संघ हा हरलेला आहे. तर ग्राउंडमध्ये तुम्ही बघू शकता एका खेळाडूची खेळाडू वृत्ती कशा प्रकारे असते की ज्या खेळाने आपल्याला घडवलं त्या खेळाच्या त्या ग्राउंडवरील खेळपट्टीची सुद्धा पाया पडताना दिसत आहेत. खेळाडू असो किंवा अंपायर असो, सर्वांसाठी तो खेळ प्रिय असतो.
या ठिकाणी प्रेक्षक वर्ग हा खेळा प्रोत्साहन देताना.
देखिए और फिर देखो, आप सबको याद दिला दूं, कुछ ही देर में शुरू होने वाला है आज का दूसरा मैच, जहां।